नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 August 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 10 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज आवकेत थोडी वाढ आहे. सोमवार असल्या कारणाने, कालची सुट्टी असल्या कारणाने आज जवळपास 800 ते 900 नागांमध्ये आवक आहे. आवक आणि नंतर आपण ट्रॅक्टरचा व्हिडिओ चालू करणार आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टरचा सेपरेट व्हिडिओ आहे. ट्रॅक्टरमधील सरासरी पूर्ण तुम्हाला बाजारभाव पहिल्या नागापासून तर शेवटच्या नागापर्यंत बघायला मिळणार आहे. आजच्या बाजारभावात बदल आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची काय परिस्थिती कांद्याची, किती सरासरी चालला आणि किती हायेस्ट चालला ते पण तुम्हाला बघायला मिळणार. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला मीडियम क्वालिटीचे, हायेस्ट क्वालिटीचे आणि सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्किप न करता व्हिडिओ बघावा लागणार. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळाले. ट्रॅक्टरमधील मित्रांनो, आपण सुपर क्वालिटी गावठी कांद्याचे आपल्या इकडचे निफाड तालुका, येवला तालुका, काय असेल चांदवड तालुका, त्या सगळ्या भागातील कांद्यांचे आज बाजारभाव जाणून घेणार आहे मित्रांनो. पूर्ण दुसऱ्या शेडमधील कांदा बाजारभाव परिस्थिती हायेस्ट लोएस्ट सगळे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव मित्रांनो, चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांद्याची साईज आहे जवळपास 55-60 प्लस साईज आहे. काय भाव गेले माऊली? नाही का तुमचे? नाही का? नाही झाला का? बरं ठीक. काका काय भाव गेले?
1301 रुपये.
1300. कुठले कांदे? उंबरखेडचे कांदे. 1301 रुपये कांदा गेला. बरं, 1152 मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. 1152 रुपये, 1150 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, 1152 रुपये. कुठले दादा?
हरण टेकडी.
बर, हरण टेकडी. किती गेला माऊल्या? 1415 रुपये, 1415. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये 1415 रुपये. कुठले भाऊ? बर, काय बघायला काका?
1300.
1300 किती
14 घ्या.
पूर्ण? 1314 का?
1314.
बरं, 1314 रुपये, 1314. कुठले काका कांदे?
300.
चिंचखेडचे कांदे. ठीक आहे, चिंचखेड, 1314 रुपये. काय परिस्थिती कांदा मार्केटची आजची, काय वाटत?
कांदा मार्केट काय आता मार्केटच वाढ ना.
वाढानाच आहे, तीच परिस्थिती आहे दररोज आहे ते.
आहे तीच परिस्थिती. सुरुवातीला परिस्थिती चांगली होती, आता तीच खराब होऊन तीच परिस्थिती आता वाईट परिस्थिती.
बरोबर आहे. 3 महिने ठेवून पण ते ठीक. किती गेले काका? 1280 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, 1280 रुपये. कुठले कांदे? बर, काय भाव गेले दादा?
1280.
1280. बर, 1200. 1200 आहे. पावली किती गेले हो? काय भाव गेले? 1315 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, 1315. कुठले काका? देवपूरचे. बर मित्रांनो, इथून पुढे आपण सुपर क्वालिटी जाणून घेणार आहे. क्वालिटी बघू शकता कांदे सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले?
आयला काय माल आहे हा?
1799. 1799.
1799, 1799 रुपये. काय माल आहे काय हो काका? 1799 रुपये.
कळवणचे आहे का? बियाणं कोणतं आहे भाऊ?
परसाद.
प्रसादचे. ठीक. काय याच्या आधी काय भाव जायचा?
पहिलाच
पहिल्यांदा आणला. ओके. 1799 रुपये, 1799. बरं धरा.
मला त्या मापाचं आहे.
बरोबर आहे. हा पण मित्रांनो गावठी माल आहे, सुपर क्वालिटी मध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. कलर बघू शकता कांद्याचे. काय भाव गेले?
1500.
1500. कुठले कांदे? हा कोसवन. 1500 रुपये कोसवन. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये कांद्यामध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता. किती गेले?
1500.
कोणता? हा बर, 1500 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता. मीडियम कांदा म्हणता येईल याला. काय भाव गेली?
1471.
1471, जवळपास 4.75 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 4.75. कुठले भाऊ?
कोचवन.
कोसवर. माऊली किती गेले? 1500. कुठले कांदे?
खडकी.
खडकी, तालुका कळवण.
कळवण.
ठीक आहे. 1500 रुपये गेले, 1500 रुपये, 1500. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये अजून सध्या?
कांदे आज चढू राहिले ना.
सडायला लागेल, पण मार्केट काय वाढा ना भाऊ.
हा, काय आता सांगता येईल अंदाज.
ठीक. याच्या आधी आणायचे कांदे मार्केटला?
हा, आणायचे ना.
काही विकले का तुम्ही याच्या आधी?
हा, विकले ना.
काय भाव जायचे तेव्हा?
1600, 1500, 1400.
ठीक, याच रेंजमध्ये गेले भाऊ.
हा.
बर. किती गेला दादा गोल्टा? हा 1400 रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये गोल्टा आहे. एक साईज आहे, ड्राय आहे. मुळ्या बघू शकता. कलर चांगला आहे गोल्टाला. कुठले दादा? कोसवनचे. ठीक. किती गेला माऊली?
1350.
1350 रुपये. कुठले कांदे?
वेरुळे.
तालुका?
वेरुळे.
बर, कळवण तालुका. 1350 रुपये ॲव्हरेज माल मित्रांनो, 1350 रुपये. ओके. किती गेला माऊली? 1565 रुपये, 1565 रुपये. कुठले? वेरुळे. हा किती गेला?
1321.
1321. कुठले कांदे? कोसवनचे कांदे मित्रांनो, 1321 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता. भाऊ काय रे, शाळेत जातो का नाही?
मग जातो.
कितीला जातो?
सातवीला.
पाचवी?
सातवीला.
सातवीला आहे. ठीक. माऊली किती गेला?
1651.
1651, 1650 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1650 रुपये. सुपर क्वालिटी मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, 1650 रुपये. कुठले दादा कांदे कुठले? गाव वरखेडा. बर. किती गेला माऊल्या?
1322.
13 बर, 1322 रुपये.
1322.
मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 1322 रुपये. कुठले कांदे?
कोकणगाव.
कोकणगावचे. हा किती गेला?
1351.
1351, 1350 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, 1350 रुपये. कोकणगावच का? पिंपळ. बर. हा किती गेला दादा?
1190.
1190 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, थोडी पावडर आहे कांद्याला. 1190, 1200ला 10 कमी. कुठले? काय भाव गेली दादा गोल्टी? 1000. कुठले? पिंपळगावचे का? बरं, 1000 रुपये गोल्टी. काय भाव गेली?
ते आता ते 11 13 40.
कोणता? बर, 1340 हा गेला. काय भाव गेला? 1600 जाईल का? 1600 काहीतरी रुपये जायले हा कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. 1600. बोला काय परिस्थिती, किती गेले कांदे, रेट काय गेला? बर, 1600 रुपये गेला. कुठले? बर, खडकी. ओके, बियाणं कोणते? सुपर क्वालिटी मित्रांनो, गावठीमध्ये गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सुपर क्वालिटी. ते नाही झालं का? बर, हा किती झाला?
1570.
1570, 1570 रुपये, 1570 रुपये. बापखेडा का?
हा.
बियाणं कोणते दादे?
बरसात.
प्रसादचं. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय तिकडे?
हा, व्यवस्थित.
अजून चांगले कांदे?
हा, पण चांगली.
किती टक्के याच्या मागं खराब निघाले?
त्याच्या मागं 1.5 कॅरेट.
1.5 कॅरेट निघाले फक्त. म्हणजे चांगले कांदे भाऊ अजून टिकतील का? दोन एक महिने टिकतील अजून?
हा, जो 1.5-2 महिना आरामात येतो.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टा हा. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, कलर क्वालिटी साईज चांगली. काय भाव गेला?
1315.
1315. कुठले भाऊ?
वड्याचे पाडे.
बरं, वाड्याचे पाडा, 1315 रुपये गोल्टा, सुपर क्वालिटी. हा किती गेला दादा?
1480.
14 ठीक आहे, 1480 रुपये, 1500ला 20 रुपये कमी, 1480.
80.
कुठले दादा कांदे कुठले?
वड्याचे पाडा.
वड्याचे पाडा. हा काय गेला गोल्टा? 1160 रुपये. गोल्टा गोल्टी थोडी मिक्स आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 1160 रुपये. कुठले दादा?
वड्याचे पाडे.
वड्याचे पाडे. बर, 1514 रुपये, 1514. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे, थोडा कलर हलका मीडियम मिक्स आहे. 1514 रुपये. गाव वड्याचे पाडा.
1438.
1438, 1438 रुपये, 1438 रुपीज. कुठले दादा कांदे?
खोरीपाटा.
खोरी फाटा. खोरी फाटा कोणता आहे? ते टमाटर मार्केट.
टमाटर मार्केट.
बर, हा किती गेला?
कोरी पाटा 1400.
हा पण 1400 रुपये खोरी फाट्याचा कांदा आहे मित्रांनो, 1400 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1400 रुपये. खोरी फाटा काय परिस्थिती, मार्केट झालं का नाही चालू?
अहो का आता निमेला जास्त कांदा खराब झाला ना.
खराब झालं नाही? टोमॅटो मार्केट झालं का चालू तिथं?
नाही आणखी.
अजून नाही चालू झालं. किती गेला माऊली? 1400 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, कलर थोडा बरा आहे कांद्याला, 1400 रुपये गेला. गोल्टा साईज मध्ये मीडियम साईज. कुठले दादा?
नरोळ नरोळ.
तालुका?
कळवण.
कळवण तालुका. बर, किती गेले काका?
1400.
1400 एकच गेले का आज? याच्या आधी काय भाव जायचे आपले?
15-16.
1500-1600 रुपयेपर्यंत जायचे, आज 1400 रुपये गेले.
मार्केट डाऊन आहे.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं? रिजेक्शन 740. बर, काय बघायला दादा?
1180.
1180 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 1200ला 20 रुपये कमी. किती गेला हो दादा? 1475, 4.75 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1475 रुपये. कुठले दादा कांदे? साकोरे मिक्स. बर, 1150 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. 1150 रुपये. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. कुठले काका? दावचवाडी. बर, किती गेला?
1152.
1152 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1152 रुपये. चिंचखेड. हा किती गेला? 1251 रुपये, 1250 रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो. 1250 रुपये कांदा गेला. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. किती गेला हो दादा? आहे का शेतकरी? शेतकरी नाही का? बर. माऊली किती गेले? 1470 रुपये. गावठी माल आहे मित्रांनो. 1470 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? शिंदे दिगर. बर. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये गोल्टा आहे. किती गेला माऊली गोल्टा? ठीक आहे, 1360 रुपये गोल्टा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये. कुठले काका?
डांग सौंदाणे.
बर, बियाणं कोणतं आहे आपलं?
चव्हाणचं बियाणं आहे.
कांदा परिस्थिती कसं काय? सगळे असेच कांदे आहे का?
मस्त माल, मस्त मस्त माल आहे, एक नंबर माल आहे.
कलर मध्येच आहे. ठीक आहे. आता हे कांदा तुम्ही चाळीमध्ये साठवला, किती टक्के खराब निघाला?
हो, चाळीमध्ये साठ. काही नाही, 2 कॅरेट निघाले एक ट्रॉली मागे, दोन जाळ्या.
हा ना, बरं ठीक आहे. दोन जाळ्या खराब निघाल्या. कांदा चांगला आहे बॉल.
हो, चांगला आहे, चव्हाणचं बियाणं आहे.
ओके ओके, चालेल चालेल. हा किती गेला दादा?
1360, 1340.
1340. कुठले कांदे?
कोकणगाव.
कोकणगावचे कांदे, 1340 रुपये. बर. हा किती गेला माऊली? कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याची जवळपास 50-55 प्लस साईज आहे. मांगी तुंगीचा कांदा आहे. काय बघायला निलाव नाही झाला. बर, पावती नव्हती का?
हॅलो.
हा किती गेला? नाही का? गेला माऊली 1386 रुपये, 1386. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो. वडनेर. ठीक आहे, 1386 रुपये. ओके, आवश्यक पावती मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1386 रुपये. चला ठेव काका. 1200. कुठले कांदे?
वारे.
वाऱ्याचे कांदे आहे, 1200 रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज मध्ये, गावठी कांदा वारे. ठीक आहे. कांदा परिस्थिती कसं काय तिकडे अजून सध्या?
या असे सारखेच आहे.
ठीक आहे, ओके.
1460.
1460 रुपये, 1460 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, 1460 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1460 रुपये. ठीक आहे. कुठले भाऊ? करंजाळी. काय भाव गेला माऊली? किती गेला हो? सुपर क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कलर क्वालिटी चांगली आहे. किती गेला? 1615. कुठला आहे कांदा? एक लहर आहे. ठीक आहे, 1615 रुपये. सुपर क्वालिटी मीडियम साईज मध्ये. 1510 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. पिंपरी अंचलाचा कांदा आहे. कुठले दादा?
पिंपरी अंचल.
तालुका दिंडोरी. बरं, हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. संपू राहिला कांदा. काय झाला दादा रेट?
1671.
1671 रुपये. कुठले? सुळे. बरं, 1671 रुपये हा झाला. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे.
काय भाव गेले?
1671.
मीडियम साईज, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुळे साईज. किती गेले भाऊ?
1500.
1500. कुठले? सुळे. बर, सुळेचेच कांदे, 1500 रुपये, 1500. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, गोल्टी कलर बघू शकता, साईज आहे गोल्टीला चांगली, कलर बघू शकता, अट्रॅक्टिव्ह गोल्टी, कळवण सुळे. काय भाव गेली?
1380.
1380 रुपये. बर, 1380 रुपये. गोल्टा क्वालिटी सुपर. सुळे का? बर, काय भाव गेले दादा?
1401 रुपये.
1401. कुठले कांदे?
सुळे.
बर, सुळेचे कांदे 1401 रुपये गेले.
1300.
1300. मीडियम साईज मध्ये 1300 कांदा आहे मित्रांनो. मीडियम मोठा मीडियम मिक्स आहे. कुठले भाऊ?
सुळेचे.
बर, 13 किती? 21.
1321.
ठीक. हा मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, साईज मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे. काय गेले?
अहो, पावती ती.
बर, नाही झाला का?